चहा आता नाही दुधू.
दूध म्हणलंय रे.
आणि काय करते इथं?
पनीर.
आज पनीरची भाजी
हा.
कसलं करते या ग्रेव्हीतनं का असं?
गिरवीतलं त्याला वाटाणा नाहीत ना आपल्यात वल्ल. मग टोमॅटो, कांदा ते बारीक केलंय सगळं. आता ही गरम.
खोबरं बी का नाही केलं?
म्हणजे आत्ता गेलो आणलेलं का पनीर?
हो.
लय दिवस झालं खाल्लेलं.
हम्म. अरे ती आजीने दिलंय गोजूबाईच्या.
हा दुपारी आलते का ना?
तुला माहित आहे का मधुरा मावशीची, काजल मावशी, त्यांनी दिलंय ती.
हम्म.
आता हे गरम पाण्यातनं काढलं. आता हे थोडस तळून घेत्याला, तळून घ्यायचं.
कुणी दिलंय?
क्या चल रहा है?
काय फॉक चल रहा है?
व्हिडिओ चाललाय आमचा.
हा,
पनीरची भाजी चालली बाई आमची.
काय म्हणतो?
काय ना.
होय, पनीरची भाजी चालली.
पनीर चाललंय पनीर.
अगं मग ते तेलात तळायचं की.
तेलातच तळायसाठी टाकलंय ते.
आणि इथं आज तुझं काय चाललंय?
लय मोठ्या मोठ्या वड्या केल्या.
मीच मोठं मोठं केलेलं आहे बारीक.
मावशी तूच कर, तुला लय भारी काढता येते लय.
बंट्या मावशीने दिले का?
हा.
हा.
असं दे, आता अजून थोड्या वेळाने दाखवतो.
तुला ही करायचं तर तू दोन माणसं भाऊजींच.
नाही कर भाऊजी, त्यांना उपवास आहे. मी हे करून आले तिथलं सगळं हे करून मी आलते निवद दाखवायला.
बर चला.
अगं तू काय केलंय संदीपला?
शाबू निवद दाखवायला आलते.
मला उगं थोडस आणखी.
आज चपात्या करणार आहे ना
हा,
आलते की.
मम्मी? चपात्याच करणार आहे ना पनीरवर?
मी नाही करीत मला काय
हम्म.
चपात्याच ना?
हम्म.
एवढं एवढं असलं तरी चपात्या
बरं असून दे, आता तुम्हाला अजून दाखवतो.
आता हो का, आता ही करते की आता ही करून घेतलंय, आता करायचं.
नाही
अख्खी रेसिपी दाखवू कशी करतात ते.
हम्म.
ताईला छान कर.
मला जसलं येतं तसलं करते बाया मी.
काय ग?
परतून घेतलं का? आणि ह्यात काय टाकलंय?
तेलात टाकलाय ही कच्चा कांद्याची गिरवी केलेली तेलात टाकली भाजायला.
हो का?
हळूच असू दे, असू दे, असू दे, असू दे.
चिमटा बसला रक्त लागली.
का आणि आता आजीने चपात्याची तयारी चालू केली.
केली आता काय ज्ञानाचं लई चाललंय.
हम्म.
चपाती खायची, चपाती खायची. ज्ञान आणखी पापड बेल ना दोन.
चाललंय असं मध्ये.
जाळ चाललाय वाया बिनकामाचा.
धर तसं वाढून. हो, मला तर लय लागलंय अगं, काय करते मग. नेमकं धाराच्या बोटांना ती सरपण आणाय गेलं की बोटांना बोट ही होते, ती वरबडून निघते ती.
चिमटा बस.
काय ते वरबडलेलंच कळा त्या बोटांना.
नाही करत.
आणि नेमकं आता त्या अंगठ्याचं बरं झालं, इकडं कुठं अंगठा वळायला लागला तर रुख्या बोटाला कापलंय मध्ये.
माझा अंगठा ही सुजलाय, लय दुखतोय वळाना सुद्धा.
अरे तुला मी म्हणलं की तेलाने ही कर.
अरे अण्णा, श्रुतीचं तसं झालं, अनुष्काच्या हाताला धक्का लागला.
मग ते काय करा?
ते तिचं तर बोट असं वाकडं झालं या.
आता पळत गेलो ना असा हा अंगठ्याचा डायरेक्ट हाडूक, मित्राच्या
माझ्या करून
तुम्ही म्हणता कशी करते ही पनीर काय ना.
हातात हाडूक होतं गोठा, त्याला डायरेक्ट बोट धडकलं.
आता काय झालंय, मला जसं जमतं तसं जम करते मी. आता त्याला काय खोबरं टाकले, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता बी टाकले, ही थोडीशी हळद टाकली.
कढीपत्ता नाही टाकत, कोथिंबीर आणि ते.
कढीपत्ता नाही टाकलं नाही.
असू दे, पर आता मी टाकला या तेल वाटावं लागन. की अजून मसाला टाकला नाही पनीरचा. हे आता सगळं भाजून घेतलंय.
आणलाय ना?
हम्म.
अजून भाजी व्हायची या.
त्याला नुसती गिरवी लागते ना, टोमॅटो कांदा, त्याच्यामुळं. मला ते तेलाचा डबा देतो का हळू?
अजून भाजी व्हायची झालाय लय.
सरपणाचं तिकडं एकीकडे चाललंय कालवण, मला जायचे अजून धार काढायला. म्हणलं आधी भाजी करावी, ही चिटकून बसलेलं जा ही झालं या. असंच करायचं. ह्यात शेंगदाण्याचा कूटबीट काही टाकत नाही, त्याच्यामुळं काय नुसतं असंच खायचंय का?
नाही.
नाही, पाणी वरती पुरायचं नाही की. राशनी आहे, पुरी आहे त्या.
अजून टाक, अजून ते पनीर मसाला ते टाकायची ना
टाकलंय की सगळं आता.
मग मी मोकळं करायचं म्हणलं त्याला तू कांदा मोठा चिरायला पाहिजे होता, पण ग्रेव्ही केली कांद्याची टोमॅटोची.
बर असू दे भैया.
ह्यात अजून थोडस पाणी होतं ना असं.
हा थोडं रसा थोडा होतोय ना म्हणून
म्हणजे लई घट्ट.
पाणी वतकी बरंच लय पुरायचं नाही.
वरती
हा असून द्या.
असं छानपैकी केलंय. आजी करती चपाती, आम्हाला जायचंय धार काढायला. काल दिलंय मावशींनी, कविता मावशींनी कालच दिलंय, पण काय झालं अडचण होती बाई.
ए तेलाचं दे बाळा कशात तरी.
आणि आजी म्हणली मला नाही येत करायला, तुझी तू कशी करायची तशी कर बाया.
टोपलं घे,
मग म्हणलं आता सकाळ पण गडबड, मग म्हणलं आता संध्याकाळ
टोपलं दे की.
अगं थांब ना आजी, जरा थांब ना, मी ते घेते ना सगळं.
निवांत करावं,
तेलाची तीच घे.
सारखं
संध्याकाळ निवांत करावा म्हणून आता चाललंय.
एक तर
वाढू झालं चाललंय या एक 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 सगळं गोळा करून. रानातनं कोथमीर जाऊन आणली ताजी ताजी मस्त पैकी.
खाण्याच्याच माग लागली, तेलाचं घ्या आधी.
त्याला तर घेते की ते एका साईडला ठेवलंय.
काय आहे ते?
हो इथं डिश या.
जर होतच आली आणि बाहेर कोणाला बाप्पू का पप्पा? बाप्पा आलं.
आय अन्या.
सभा होती ती तिकडे गेलत ती.
गप्प. अ, कपडे वाळू नका मग खवायची.
हो का आलेच.
हा जाऊ.
खवळू नाही तर काय पाया पडू का तुमच्या?
काय ग काय काय ग काय ग काय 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 ह्याच्या ह्याच्या
कुत्र्या मळावती, कुत्र्या मळावल्यावर खवळती कुत्र्यांना म्हणतात.
हा असून द्या. बर चला आता तो अजून जेवताना त्याने दाखवतो.
हो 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 हो.
किती बाकी
बघा असं केलंय छानपैकी, अशी मस्त तरी फिरी आली.
कुत्र्यांना अगं गं गं तेल पा तेलात पडली भाकर.
एवढं अंगा अंगापुरतं मस्त केलं. आणि मांजर वाढायला लागली, थांब चालली धार काढायला, गडबड करू नको.
सिद्ध पेलू कुठे गेलं दाखवलं ना.
हाय तिथं. आणि बाहेर आबाळ आलंय. तुम्हाला कुणाला आज पाऊस पडला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आम्हाला लय आबाळ आलंय पण पाऊस काय आला नाही अजून. आता पाऊस काय माहित नाही येतोय का काय.
नाही आला तीच बरं झालं बाय, माझं सरमाड पेटलं की आज.
ती काय झालं, रानात सरमाळ पण गोळा करायचं राहिलं होतं, ते झालं. आता उगं ओलीस राहिलं या, नाही तर झालं सगळं.
थोडं
कारण का गहू पेरायचा आहे.
आणि ह्याला गटवून दे जरा अजून.
अरे हे लय घट आहे हो दाद्या. हो.
अगं अजून पाणी वर थोडायचं ना.
थोडस पाणी होत.
राहून दे आजे.
अहो चौघच आहे बास की.
काय असून द्या. बाय सगळ्यांना.
हम्म असू दे की अश्विनी तरी काय.
बाय.